तर शांतिगिरी महाराज त्र्यंबकेश्वर मंदिरात गेलेत. महाराजांनी विधिवत पूजा केली आणि अभिषेक सुद्धा केलेला आहे. लोकसभेच्या रिंगणात शांतिगिरी महाराज हे अपक्ष उमेदवार आहेत. तर शांतिगिरी महाराज हे आपल्या शेवटपर्यंत उमेदवारीवर ठाम असल्याचं पाहावयास मिळालेलं होतं. गिरीश महाजन हे स्वतः शांतिगिरी महाराजांची समजूत काढण्यासाठी गेले होते. मात्र गिरीश महाजन यांचं यांचे प्रयत्न हे अयशस्वी झाल्याचंही पाहावयास मिळालेलं आहे. शांतिगिरी महाराज आता लोकसभेच्या रिंगणात आहेत. अपक्ष उमेदवार म्हणून हे ते लोकसभा लढवताना पाहायला मिळतात. म्हणजेच हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे विरुद्ध शांतिगिरी महाराज अशी लढत आता नाशकात पाहावयास मिळते. तर महाराष्ट्रात पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडत आहे आणि मतदानाला सुरुवात झालेली आहे. ज्या प्रतिष्ठित जागा आहेत त्या मतदारसंघात आता मतदान पार पडताना दिसत आहेत आणि या प्रतिष्ठित जागांपैकी नाशिक ही प्रतिष्ठित जागा आहे, कारण महायुतीतला जो तिढा होता तो शेवटपर्यंत सुटलेला नव्हता. मात्र ऐनवेळी हेमंत गोडसे यांना उमेदवारी घोषित केली. शांतिगिरी महाराज सुद्धा इच्छुक होते, मात्र आता त्यांनी अपक्ष उमेदवार उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आणि तसा उमेदवारी अर्जही भरला. शेवटपर्यंत शांतिगिरी महाराज हे आपल्या निर्णयावर ठाम राहिलेले आहेत. आता हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे विरुद्ध शांतिगिरी महाराज अशी लढत पाहावयास मिळणार आहे. तर शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत नाशिकमध्ये काहीशी दिसत होते आणि त्यातच शांतिगिरी महाराज हे लोकसभेच्या रिंगणात उतरल्याने आता या निवडणुकीकडे, या लढतीकडे वेगळं लक्ष सर्वांचं लागलेलं आहे. या निवडणुकीत नाशिकच्या लोकसभा निवडणुकीत चुरस वाढलेली आहे.